एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण MH SET 2025 paper 1चे Analysis बघणार आहोत. व्हिडिओ आणायला थोडा उशीर झाला कारण आन्सर्स जरा ॲनालिसिस करण्यात वेळ गेला थोडा. ओके, तर त्यामुळं वेळ झाला व्हिडिओला, सॉरी त्यासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हे जे आन्सर्स आहेत पेपर 1चे ते डिस्कस करणार आहोत. फायनल आन्सर कीमध्ये ह्याच्यापेक्षा वेगळेही आन्सर असू शकतात, पण त्यातल्या त्यात अप्रोप्रिएट आन्सर्स कुठले आहेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. ओके, पेपर 1 इथं आहे माझ्याकडे, हा ए सेटचा पेपर आहे. ओके, तुम्ही बघू शकता इथं ए सेटचा हा पेपर आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हिडिओची लेंथ खूप मोठी होऊ नये म्हणून आपण पटापट आज आन्सर्स डिस्कस करणार आहोत. कुणालाही जर कुठल्याही क्वेश्चनमध्ये अडचणी असतील, प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की ह्या क्वेश्चनचा आन्सर हे नसू शकतं, वेगळं असू शकतं, तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपवर मला तुम्ही ते सांगू शकता मॅसेज करून. ओके, तर डिस्कस करूया answers. If taught on reflective level of teaching, the students get tremendous power of acquisition of. Okay, reflective लेवलवर बघा, तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा मी अर्लियर व्हिडिओ घेतले होते टीचिंग ॲप्टिट्यूडचे, त्याच्यात तुम्हाला सांगितलं होतं तिन्हीही लेवल खूप महत्त्वाचे आहेत, तिन्ही लेवलमधनं क्वेश्चन्स विचारले जातात. तर इथं रिफ्लेक्टिव्ह लेवलवर क्वेश्चन विचारलेला आहे. मागच्या वर्षी असाच एक क्वेश्चन होता, तिथे मेमरी लेवलवर क्वेश्चन विचारला होता. इथे हा जो आहे 2025च्या पेपरमध्ये रिफ्लेक्टिव्ह लेवलवर क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, तर ऑप्शन्स दिलेले इथं factual information, generalize insight, problem. तर ऑप्शन नंबर सी जो आहे हा ह्याचा करेक्ट आन्सर आहे. ओके, त्याच्यानंतर the session is planned with the aim to explore a number of ideas related to solution of a problem without passing any judgment. For this, the teacher will use strategy. इथं ऑप्शन्स दिलेले आहेत dramatization and role playing, project, supervise study, brainstorming. Okay, कोणत्याही प्रकारच्या निर्णयाप्रत न येता एखाद्या समस्येच्या उत्तराशी संबंधित विविध कल्पनांचा शोध घेण्याच्या हेतूने एका सत्राचे नियोजन केले जाते. शिक्षक यासाठी कार्यनीतीचा उपयोग करतील. तर इथं ऑप्शन्स इथं दिलेला आहे. तर ह्याच्यापैकी करेक्ट आन्सर असणार आहे ब्रेन स्टॉर्मिंग. ओके, कुठलंही जजमेंट पास न करता आपण फक्त प्रॉब्लेमवरती सोल्युशन शोधण्यासाठी विचारमंथन आपण करतो, त्यालाच काय म्हणतात? बुद्धिमंथन, ब्रेनस्टॉर्मिंग असं म्हणतात. ओके, त्याच्यानंतर आहे Swayamprabha is a name given to group of DTH channels devoted to telecasting educational content.
त्याच्यानंतर स्वयं दिलेलं आहे. Swayam provides online MOOC courses with a provision of certificate or credit transfer. Okay, तर हे दोन्ही सेंटेन्स जे आहे करेक्ट आहे. इथं स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय प्रसारित करण्यासाठी DTH चॅनलचं एक समूह आहे स्वयंप्रभा, आपण बघितलं होतं. आणि स्वयं हे काय आहे? मूक कोर्सेस प्रोव्हाइड करतात. तर हे दोन्हीही स्टेटमेंट बरोबर आहे. सी इथं करेक्ट ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर summative evaluation is in nature. Summative evaluation judgmental असतं नेचरमध्ये. साकारिक मूल्यमापन कसं असतं? निर्णयात्मक असतं. त्याच्यानंतर CAI stands for computer assisted instruction. Okay, ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे computer assisted instruction. Then is not a type of research. कुठला हा रिसर्चचा टाईप नाही आहे हे विचारलं इथं. डिस्क्रिप्टिव्ह टाईप असतो, एक्सप्लोरेटरी असतो, कॉजल पण असतो, सब्जेक्टिव्ह रिसर्च असा कुठलाही टाईप नसतो. त्यामुळं डी इथं करेक्ट आन्सर असणार आहे. Is the role of simulation software. Simulation सॉफ्टवेअरचा role इथं विचारलेला आहे. काय असतं सिम्युलेशन सॉफ्टवेअर? तर इथं बी हे करेक्ट आन्सर असणार आहे. Creating virtual models for experimentation. Simulation सॉफ्टवेअरचं काम काय असतं? व्हर्च्युअल मॉडेल्स क्रिएट करणं एक्सपेरिमेंटेशनसाठी. ओके, तर इथं नेक्स्ट क्वेश्चन आहे, the term DOI stands for in academic writing and referencing. Academic writing आणि रेफरन्सिंगमध्ये DOIचा अर्थ काय असतो? लॉंग फॉर्म काय असतो? Digital object identifier. Okay, digital object identifier असतं DOI. त्याच्यानंतर term refers to the ethical obligation of researcher to give credit to the ideas, words or work of others. हा शब्द इतरांच्या कल्पना, शब्द किंवा कार्यास श्रेय देण्यासाठी संशोधकांच्या नैतिक दायित्वाचा संदर्भ देण्यासाठी वापरतात. तर ह्याचं करेक्ट आन्सर असणार आहे ॲट्रिब्युशन. ओके, पॅरेग्राफचे आन्सर्स मी सांगणार नाही आहे, पॅरेग्राफचे तुम्ही बरोबर केलेच असतील आन्सर्स. ओके, सो इथे ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे इथं आपला 16 नंबरचा. हा रिपीटेड क्वेश्चन आहे. अशाच टाईपचा क्वेश्चन 2013मध्ये आला होता. If communication is defined as effective or successful transmission of a message from the sender to the other person, then which of the following becomes the fundamental criteria to decide the extent of effectiveness of the communication? Okay, fundamental criteria इथं विचारलेला आहे कम्युनिकेशन इफेक्टिव्ह होण्यासाठी. ओके, तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे simplicity of the message of the communication. Message जेवढा सिम्पल राहील तेवढा त्याचा इफेक्टिव्हनेस जो आहे तो इफेक्ट जो आहे कम्युनिकेशनचा तो चांगला होईल, इफेक्टिव्ह होईल आपला मॅसेज, आपलं कम्युनिकेशन इफेक्टिव्ह होईल. तर त्यातला फंडामेंटल क्रायटेरिया म्हणजे सगळ्यात बेसिक क्रायटेरिया तर हाच असायला पाहिजे की आपला मॅसेज जो आहे तो क्लिअर असायला पाहिजे, सिम्पल असायला पाहिजे, जेणेकरून पुढच्या व्यक्तीला तो.
Okay, then next question आहे, which criteria produces intra, inter, group and mass as four types of communication? तर इथं ऑप्शन्स दिलेले आहे. ह्या ऑप्शन्सपैकी number of participants in communication, संज्ञापनात सहभागी व्यक्ती, जेवढे व्यक्ती सहभागी असतात त्याच्या आधारे आपण त्याचं वर्गीकरण असं करत असतो की दोन व्यक्तीमधील संज्ञापन, गटसंज्ञापन, जनसंज्ञापन असे ते प्रकार पडत असतात. ते कशावरनं पडत असतात? Number of participants in communication. Okay, then next question आहे, in the context of Indian television, which of the following did not take place in the decade of 1980? 1980च्या दशकात जे आहे कुठलं इथं इंडियन टेलिव्हिजनच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय झालेलं नाही आहे 1980मध्ये, हे इथं विचारलेलं आहे. तर हा पहिला ऑप्शन इथं करेक्ट ऑप्शन आहे. दूरदर्शन आणि आकाशवाणी जे आहे ते एकमेकांपासून विभक्त झाले, हे 1980च्या दशकात हे झालेलं नव्हतं, 1980च्या I guess आधी झालं होतं. ओके, त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, which of the following is an incorrect statement with respect to online meeting? ह्याचं आन्सर आहे, it does not incorporate non verbal clues. Okay, ह्याचा आन्सर काय? त्यामध्ये निशब्द संज्ञापनाचे संकेत नसतात. हे नसतात नसायला पाहिजे होतं, इथं असतात. ओके, ऑनलाईन मीटिंग जे असती त्याच्यात नॉन व्हर्बल क्ल्यूज पण असतात, इथं म्हटलेलं आहे नसतात, तर हे जे आहे ते इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर मॅथ्सचे क्वेश्चन्स आपण नंतर डिस्कस करूयात. 26 नंबरचा क्वेश्चन आहे, which of the following conclusion is are valid based on statements given below? Statement 1 दिलेला आहे, all tax payers are honest. Then statement 2, all students are honest. Conclusion 1 दिलेलं आहे, some tax payers are not honest. जेव्हा ऑल येतं तेव्हा आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये जे झाले होते लॉजिकल रिझनिंगचे, त्याच्यात मी सांगितलं होतं तुम्हाला ऑल जेव्हा असतं तेव्हा सम not हे व्हॅलिड नसतं. कन्क्ल्युजन 2 फक्त व्हॅलिड आहे इथं, some students are tax payers. जेव्हा ऑल आहे तर त्यातले सम तर असणारच आहे, त्यामुळं ओनली 2 हे आन्सर करेक्ट असेल. त्याच्यानंतर in the ranking of competitive examination Vishal was above Vijay but below Shyam. Mohan was above Shyam but below Rohan. Vijay was between Vishal and Ashok. Who is the third from the top? तर टॉपमधनं थर्ड हा श्याम येतो, इथं श्याम हे आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर ही जी सिरीज दिलेली आहे इथं ह्याचा आन्सर आहे D, RZMFKG. Solve करून पण बघू शकता तुम्ही, आन्सर तुम्हाला मिळेल हे.
Then इथं Ragini facing east walks 10 meter, then she turns to her left and walks 12 meter. हे असे क्वेश्चन आपण सॉल्व केले होते आधीच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा आपण लॉजिकल रिझनिंगचे जे आहे ते मॅरेथॉन्स घेतलेले होते, त्यात आपण हे असले क्वेश्चन सॉल्व केलेले आहे. इथं मी तुम्हाला डायरेक्ट आन्सर सांगते, कारण आपण जर इथं सॉल्व करायला बसलो तर खूप लाँग व्हिडिओ होईल. ओके, तर ह्याचा आन्सर आहे ए, 37 मीटर नॉर्थ ईस्ट. तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर मेसेज करून ग्रुपमध्ये सांगू शकता. ही जी नंबर सिरीज आहे, ह्या नंबर सिरीजचा आन्सर 52 आहे. त्याच्यानंतर हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत, त्याचे आन्सर्स अजून आलेले नाही आहेत. इथे जो डेटा दिलेला आहे, इथं विचारतात आहे C, which employee has maximum working days during the year 2018 to 2022. तर कुठल्या सॉरी, इथं हां एम्प्लॉईचे जे आहे ते मॅक्झिमम वर्किंग डेज होतात 2018 ते 2022पासनं असं विचारलेलं आहे. ओके, तर मे बी हा क्वेश्चन ड्रॉप होईल, कारण इथं सी आणि डी ह्या दोघांचे जे वर्किंग डेज येतात ते सिमिलर येतात आहे, 1555 असे सिमिलर येतात आहे. त्यामुळे ह्याचा हा क्वेश्चन मे बी ड्रॉप होईल, कारण इथं काय विचारले, वर्किंग डेज मॅक्झिमम विचारलेले आहे, तर ह्या दोघांचे सेम आहे. मग आन्सर नेमकं कुठलं धरायचं ते जरा कन्फ्युजन आहे. त्याच्यानंतर इथं विचारलेलं आहे which employees have equal number of total working days during 2018 to 2022. आता equal number of total working days विचारलेलं आहे, तर ते सांगू शकतो आपण, सी आणि डीचे आहे, पण ह्यात कन्फ्युजन आहे कुणाचे मॅक्झिमम धरणार, कारण सी आणि डी एम्प्लॉईचे जे आहे ते इक्वल येतात आहे. बघूया फायनल आन्सर की आल्यानंतर काय आन्सर येतं किंवा ड्रॉप होतो क्वेश्चन, ड्रॉपच व्हायला पाहिजे तो. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे birth rates and death rates per thousand. इथे दिलेला आहे बर्थ रेट, इयर दिलेला आहे, बर्थ रेट दिलेला आहे, डेथ रेट दिलेला आहे. इथं विचारलेलं आहे from the above table in which year do you see the difference between birth rate and death rate same. हे दोन दिसतात आहे तुम्हाला, इथं सेम येतोय 61 आणि 71 मध्ये. आन्सर ऑप्शन नंबर डी हा करेक्ट आन्सर आहे.
तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, identify the incorrect pair of file format and the corresponding file form. Okay, incorrect pair आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. JPEG image फाईलसाठी वापरतात, येस. PPTX प्रेझेंटेशनसाठी येस. FLV video फाईलसाठी यूज करतात, येस. इथं इनकरेक्ट पेअर आहे WPT. Okay, हे ह्याचा आन्सर आहे 36. त्याच्यानंतर in the context of information technology, what is cloud computing? Cloud computing काय असतं? हा ऑप्शन इथं करेक्ट ऑप्शन आहे. It is internet based computing which provides shared computer processing and data to digital device on demand. C option इथं करेक्ट ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन आहे, what is the name of the international encoding standard for use with different languages and scripts by which each letter, digit or symbol is assigned a unique numeric value that applies across different platform, device or language? ह्याचा आन्सर आहे युनिकोड. ओके, त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, which of the following option shows the correct chronological order of communication technologies? Correct chronological order आहे बी, टेलिग्राफ. आधी टेलिग्राफ आलं, त्याच्यानंतर मूवी कॅमेरा, त्याच्यानंतर रेडिओ आणि सगळ्यात लास्ट आहे टेलिव्हिजन. टेलिव्हिजन जरी तुम्हाला सगळ्यात लास्ट आहे, सगळ्यात लास्ट कुठला आला आहे, TV आलेला आहे, हे जरी तुम्ही एक गेस लावलं असतं तरी तुम्हाला एक आयडिया आली असती ह्या ऑप्शनमध्ये आणि ह्या ऑप्शनमध्ये. इथं मूवी कॅमेरा आहे, इथं टेलिग्राफ आहे. मूवी कॅमेरा तर ऑब्व्हियसली नंतर आला असेल टेलिग्राफच्या, तर असा अंदाज लावून आपण हे बरोबर आन्सर काढू शकलो असतो पेपरमध्ये. त्याच्यानंतर 40th question आहे, which of the following is not the typical feature of web 2.0? Web 2.0चं feature नाही आहे. वेब 2.0चं feature, user remain as simply passive consumers of content. Passive consumer नसतात वेब 2.0मध्ये. तिथं शेअरिंग डेटाचं किंवा कॉन्टेंट शेअरिंगसाठी वेब 2.0 जे आहे ते ओळखलं जातं. ओके, तर हे जे सगळे ऑप्शन्स आहे ते रिलेटेड टू वेब 2.0, हे सगळे ऑप्शन्स बरोबर आहे, बी, सी, डी. फक्त हे जे आहे हे बरोबर नाही आहे. पॅसिव्ह कन्झ्युमर्स नसतात वेब 2.0मध्ये. ओके, त्याच्यानंतर International Solar Alliance headquarter is located at Haryana, India. हरियाणामध्ये headquarter आहे इंटरनॅशनल सोलार अलायन्सचं. Then which city hosted the United Nations Climate Change Conference COP21 where the Paris Agreement was negotiated and adopted? ह्याचा आन्सर आहे पॅरिस.
The next question, which schedule of Environment Protection Act 1986 list industries that require mandatory environment clearance? Which schedule विचारलेलं आहे, तर इथं शेड्यूल 1, अनुसूची 1, पर्यावरण संरक्षण कायद्याच्या कोणत्या अनुसूचीमध्ये अनिवार्य पर्यावरण मंजुरी आवश्यक असलेल्या उद्योगाची यादी आहे? अनुसूची 1. Then how does nutrient pollution affect marine ecosystem? Marine इकोसिस्टीमला nutrient pollution कसं अफेक्ट करतं? तर जेव्हा त्याच्यात हार्मफुल अल्गल ब्लूम्सची वाढ होते, ओके, हानिकारक शैवाल प्रस्फुटनाची व्यापक वाढ होते, तेव्हा ते मरीन इकोसिस्टीमला अफेक्ट करतात. Then which of the following is the effect of air pollution on leaves that causes the killing or collapse of tissues? त्याचा आन्सर आहे नेक्रोसिस, इथं मराठीमध्ये उती मृत्यू. Then during British period in India, Lord Curzon has organized for development of Indian education. Shimla Educational Conference हे ह्याचं आन्सर असणार आहे, Shimla Educational Conference. The next question आहे, the Sadler Commission was a commission set up to enquire into. ह्याचं करेक्ट आन्सर आहे the condition and problems of University of Calcutta. Sadler कमिशनलाच Calcutta commission असंही म्हटलं जातं. ओके, तर इथं काय आहे, इथं सॅडलर कमिशन जे आहे त्याचं सेटअप कशासाठी केलं होतं? प्रॉब्लेम जे होते युनिव्हर्सिटी ऑफ कॅलकटा त्याच्यासाठी, त्याच्या समाधानासाठी. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, in Buddhist educational tradition in order to become a guru the person had to undergo through following series. इथं ऑप्शन्स दिलेले आहे, त्यापैकी डी ऑप्शन श्रमण भिक्खू उपाध्याय, श्रमण भिक्खू उपाध्याय हे करेक्ट आन्सर आहे. इथं बौद्ध शिक्षण परंपरेत गुरु बनण्यासाठी श्रमण भिक्खू उपाध्याय ह्या श्रेणीमधनं जावं लागतं. The next question आहे, in Vedic educational tradition the word Upanishad literally means. उपनिषदचा शब्दशः अर्थ काय होतो? Sitting near guru to learn. गुरुजवळ बसून शिकणे हा त्याचा शब्दशः अर्थ होतो वैदिक शिक्षण परंपरेत. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, according to Jainism education tradition the first method of learning is Deshan Shravan or careful listening of advice. Okay, देशना श्रवण किंवा उपदेशाचे काळजीपूर्वक ऐकणे हे जैनवादी शिक्षण परंपरेनुसार अध्ययनाची पहिली पद्धत आहे.
तर हे 50 क्वेश्चन आज आपण डिस्कस केले. 50पैकी काही क्वेश्चन्स आपले राहिलेले आहेत, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याचं डीप ॲनालिसिस मला करायचं आहे. व्हिडिओ आहे ते UGC NET related video असणार आहे. UGC नेटची जर तुम्ही एक्झाम देत असाल तर UGC net paper 1चा आपण अभ्यास इथं करणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी UGC NET related video आणणार आहे. Okay, so thanks for watching and bye bye.